नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बघा, आता उन्हाळा पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळा चालू झाला की लहानांपासून म्हणजे बारक्या पोरांपासून अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत का नाही सर्दी होत असती, खोकला होत असतो किंवा लहान पोरांना का नाही कफ होत असतो छातीत. तर मग आपण काय करतो, डॉक्टरांच्याकडे जातो. मग डॉक्टर सांगतात, औषधं देतात, पण तरी पण फरक आपल्याला पडत नाही. मग त्यापेक्षा पण आपण घरगुती उपाय जर केला आणि घरच्या साहित्यात जर उपाय केला तर अगदी लहानांपासून ती म्हाताऱ्या माणसापर्यंत ह्या पदार्थाचा किंवा ह्या वस्तूचा, ह्या पदार्थाचा का नाही लय आपल्या शरीराला गुणकारी फायदा होतो. हा पदार्थ असा आहे का नाही की आपल्या शरीरातले बरेचसे आजारसना का नाही घालवत असत्यात. एक रामबाण उपाय आहे ह्यो. तर आहे का नाही ही आमच्याच रानातून आणलेली ही आले बघा. ह्या आल्यापासून मी एक आगळा वेगळा पदार्थ बनवणार आहे. तर आहे का नाही आणि अगदी एकदम सोप्पा आणि एकदम कमी साहित्यात आहे. तर आहे का नाही मी ही डिश भरून आहे ना आलं घेतलेले, घरच्याच रानातले स्वच्छ धुवून घेतलेले आणि एक वाटी त्याच्यासाठी गूळ घेतलेला आहे आणि मीठ घेतलेले. मिठामध्ये का नाही भाजून घ्यायचं. तर ह्या मिठापासून बी आपल्याला शरीराला फायदा होतो. तर डॉक्टर सांगतात की मीठ लय खाऊ नका म्हणून, पण मिठामध्ये सुद्धा आपल्याला ना जी प्रोटीन मिळतं का नाही ते ह्या मिठात असतं. आणि एकदम आलं त्या मिठात भाजलं का नाही की ती आल्याचा वेगळाच वास तयार होतो आणि चवसुद्धा चांगली होती. तर बघा ना, आता पावसाळा असला की बरेचसं माणूस आजार म्हणजे व्हायरल इन्फेक्शन होत राहतं, म्हणजे सर्दी होते, खोकला होतो, ताप होतो किंवा माणसाच्या अंगात कणकण जास्त असते. मग त्यासाठी का नाही ही रोज जी बनवलेला पदार्थ आहे ना अनुष्ठी जी खाल्ला का नाही त्याच्यापासून आपल्याला बरेचसे का नाही आजार नाहीसे होतात. तर चला आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. घेतलेली तर ह्या तव्यामध्ये, लोखंडाच्या तव्यात एक नाही आपल्याला अगोदर हे आलं भाजून घ्यायचंय. मीठ असं पसरून घ्यायचं. टाकलेलं आहे तव्यात, ह्याच्यात आपण आहे का नाही हे आलं असं चांगलं असं भाजून घ्यायचं. आलं मिठात भाजल्यामुळं काय होतं की ह्याची जी साल आहे ना ही चांगली अशी निसाटली जाती, साल कमकुवत होत असते. आणि ह्यातलं जी मिठातला आणि ह्या लोखंडी तव्यातला जी आपल्याला जी घटक मिळणार असतो का नाही ह्या आल्यामध्ये उतरला जातो आणि एकदम चविष्ट असं का नाही आपले बरेचसे आजार असतात का नाही ही दूर होतात. तर आता ही चांगलं आपल्याला मिठात भाजून घ्यायचंय आणि ही मीठ सुद्धा वाया जात नाही, आपल्याला परत हे उपयोगीच पडतंय. आता हे चांगलं असं भाजून घ्यायचं, जसं जसं भाजल का नाही तशी तशी ह्याची साल ढिली पडते.
जाळ चांगला लागला का नाही की ही आल्याची साल ह्या का मिठात कशी निष्ठाय लागलेली. ह्या मिठात भाजल्यामुळं का नाही आल्याची साल लवकर अशी ढिली होती आणि पटकन निघली जाती. आणि करायला पण एकदम सोपं आहे बघा, लय वेळ सुद्धा लागत नाही. आणि ही महत्त्वाचं म्हणजे हे आलंय का नाही आमच्या रानातलंच आहे आणि ह्याला कुठलंच असं केमिकलची खतं वापरलेली नाही, तर ही सेंद्रिय खतातलं आलंय. त्याच्यामुळं काय होतं आपलं आता बघा ना, आता ही सगळं औषधांचं आपण जे भाजीपाला हे जे वापरतोय किंवा जे असले जी वेगवेगळी खतं वापरतात का नाही, त्यात आपल्याला रोज रोज एक एक शरीरामध्ये का नाही म्हणजे आपल्याकडं विष पसरल्यासारखंच होतं या. म्हणून आता का नाही सगळीजणी का नाही सेंद्रिय खताकडंच वळाली चालले. तर या आल्याचा फायदा बघा आपल्या सर्दीसाठी हाय आणि लहान पोरांना जास्त का नाही कफ होतो, पित्त होतं, त्याच्यासाठी सुद्धा हे चांगलं आहे. आणि रोज ही सकाळी ना अनुशापोटी जर खाल्लं ना तर त्याचा लयच आपल्याला शरीराला फायदा होतो या. म्हणजे ही जवळ बरेचसे आजार नाहीसं करणारा एक उपाय आहे ह्याचा आणि तो घरगुतीच करायचा. खोकल्यासाठी तर एक नंबर गुणकारी आला असतं बघा. तुम्ही असं बनवून खा, नाहीतर रोज सकाळी उठलं का नाही की अनुशापोटी जरी ह्यातला एक तुकडा जरी आल्याचा खाल्ला का नाही तरी आपल्याला खोकला ह्याचा एकदम कमी होतो. अगदी तुमचा जास्त दिवसाचा खोकला जर असेल ना तर अगदी 5 दिवसातच थांबला जातो हा खोकला. तास आपलं आलं भाजत आलेलं आहे, मिठाचा सुद्धा रंग बदललेला आहे बघा, त्याच्यामुळं का नाही आल्याचा सुद्धा टपर निघायला लागलेला तो. आता ही आलंय का नाही आपण काढून घेऊया. एकदम असं सुरकुत्या पडल्यासारखं बघा आल्याला झाले तर म्हणजे आपलं आलं आता भाजले गेले. ही आल्याचा पदार्थ जे आपण बनवणार आहे ना त्यासाठी अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आता ही आलं मी बाजूला काढून घेतले. आता हे जे आपल्याला साल काढून घ्यायची. हा बघा एकदम अशी नुसती हाताने जरी काढली नसाल तरी सुद्धा निघती, पण आपण एका नाही जरा हाताने काढायला उशीर लागतोय म्हणून एका नाही आपण ही साल काढायच्या ह्याने आपण साल काढून घेणार आहे सगळी. हा बघा एकदम लूज पडलंय नाही, ढिल्ल झाली ह्याची साल, त्याच्यामुळं पटकन अशी निघली जाते. एकदम कराय सोपा पदार्थ आहे ह्यो.
शेवटपर्यंत बघा तुम्ही व्हिडिओ जर बघितला ना की तुमच्या लक्षात येईल की ह्यो पदार्थ काय आहे तो, आणि करायला पण एकदम सोपा आहे. का साल ढिल्ली झाल्यामुळं एकदम चांगलं असं स्वच्छ का नाही आल्याची साल निघून गेलेली. ह्याच पद्धतीने आपल्याला का नाही सगळे आल्याची साल काढून घ्यायची. आता सगळ्या आल्याच्या तुकड्याची बघा साल काढून झालेली, एकदम मस्त अशी साल निघालेली आणि ह्याचा कलर सुद्धा एकदम पिवळा धमुक असा पडलेला आहे. तर आपण एका नाही ह्या बारीक खिसणीने का नाही ही आलं खिसून घ्यायचं, एकदम बारीक झालं पाहिजे. बघा एकदम बारीक असं आपण चहात कसं आलं टाकतो असं एकदम बारीक झालं पाहिजे. असं सगळं आलं आता मी आधी खिसून घेते. ठेचून घेतलं तरी सुद्धा चालतंय, मी खिसून घेणार आहे. असं खिसून घ्यायचं. आता बघा सगळं आलं आपलं खिसून झालेलं आहे एकदम बारीक असं. इकडं कढई सुद्धा तापलेली. आता आता ह्या गुळाच्या मापाने ही आलं एवढा ह्याचा खीस तयार झालेला आहे. ह्याच्यामुळं ही माप गुळाचं एकदम बरोबर आहे. आता आपण ही ना ह्याच्यात हे आलं खिसलेलं ह्या कढईत टाकायचं. आणि हे आलं चांगलं असं परतून घ्यायचंय. हे गुळ आहे ना आपल्याला ह्या आल्यात घालायचं आहे. आता ह्याच्यातला गुळाचा आणि ह्या आल्याचा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. हळूहळू ही का नाही आता पातळ होत जाईल, एकदम लय पातळ होतं, पण ह्यात आपलं पाणी आटवत आटवत आहे का नाही ह्याला आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे परत. बघा तुम्ही आता ही कसं ही पाणी थोडा असा ह्याचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. एकदम ह्याचं गुळाचं पाणी झालेलं का नाही एकदम असं घट्ट, रंग सुद्धा चांगला बदललेला आहे. आता चांगला अजून आपल्याला ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे. जास्त वेळ सुद्धा लागत नाही बघा, एकदम अशी झटपट असा हा पदार्थ होणार आहे.
असा ह्याचा गोळा तयार झालेला आहे. आता ही आपण आहे ना ताटात काढून घ्यायचं आहे. का ही सगळं का नाही आलं जे आपण गुळामध्ये परतलेलं एकदम रंग ह्याचा वेगळा झालेला आहे. आता ही का नाही थोडंसं पसरून घ्यायचंय आपल्याला, म्हणजे गार करायचंय. चिकट असतं ना हे जरा गुळामुळं का नाही चिकटपणा येत असतो या. अजिबात सुद्धा कुठलंच काही वस्तू ह्याच्यातली नास होत नाही, सगळे आपल्याला मी घेतलेले. आता ही जोड थोडा वेळ गार करून घ्यायचे. आल्याचं मिश्रण आहे ना सगळं असं ही गार झालेलं आहे. आता आपण काय करायचं, थोडासा तुपाचा हात लावायचा, असा हाताला फक्त लावायचा, कारण ती चिकट असतं का नाही. आणि अशी गोळी बनवून घ्यायची ह्याची. बघा, हा बघा, एकदम सोपी आणि पटकन झटपट होणार आहे. आता ही गोळी बनवली का नाही ही आपण पिठी साखरेत टाकायची. आता तुम्ही म्हणाल की गुळ पण वापरलाय, पण काय होतं पिठी साखर टाकलं का नाही ती एकामेकाला चिटकत नाही, म्हणून आपण लगेचच या पिठी साखर टाकायची, लगेच इकडं तिकडे फिरवायची. हा बघा एकदम मस्त अशी, आणि लगेचच ही गोळी अशी साईडला टाकून द्यायची. म्हणजे काय होतं, कशी बी फेकली का नाही तरी ती एकामेकाला चिटकत नाही. आता ह्याच पद्धतीने का नाही आपल्याला गोळ्या करून घ्यायच्या तर एकदम मस्त अशा. बघा गोळी तयार होती. लय वेळ लागत नाही, फक्त गार झालं पाहिजे. कारण कसं आहे, गुळ आहे ना आपल्या हाताला चिकटला का नाही एकदम हाताला चटका असा बसतो, म्हणून एका नाही गार होऊन द्यायचं हे मिश्रण. अशा मी आता ह्या 3-4 गोळ्या बनवलेल्या आहेत. आता ह्या का नाही अशा पिठी साखरेत भरवायच्या मस्त एकदम, आणि अशा साईडला टाकून द्यायच्या. एका एक आपण भरणीत भरून ठेवतो का नाही, त्याच्यामुळं मग ह्या मस्त अशा राहत्यात, चिटकत नाहीत अजिबात. म्हणून पिठी साखर आपल्याला वापरायची असते. हा बघा एकदम चिकटलं का आता ही एकामेकाला अजिबात सुद्धा नाही चिकटलेलं. आता ह्याच पद्धतीने मी सगळ्या गोळ्या करून घेते. सगळे आता आल्याच्या आपण गोळ्या करून घेतलेल्या आहेत. अजिबात सुद्धा साखरेत घोळल्यामुळं काय होतंय, हा बघा एकदम असं नाही छान अशा अजिबात एकामेकाला चिटकत नाही. नाही तर गुळ म्हणलं का नाही की ती चिकटते, म्हणून साठी आपण पिठी साखर ती घोळून घ्यायचं. तर आता ह्या सगळ्या म्हणजे एकदम आपल्या ज्या दुकानातल्या चॉकलेट गोळ्या कशा असतात त्या पद्धतीने मी ह्या गोळ्या बनवलेल्या आहेत. तर आपल्या शरीरातल्या का नाही भरपूर आजारांवरती ह्याचा रामबाण एक उपाय आहे. सर्दीसाठी आहे, खोकला आहे, कणकण आहे अंगातली, ताप थंडीसाठी सुद्धा हे चालतं, खोकला पण खोकल्यासाठी सुद्धा हे चालतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान पोरांना जी छातीत कफ होतो का नाही, या कपासाठी का नाही लहान पोरांपासून ते अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत का नाही ही जरी गोळी जरी एक अनुशापोटी जरी खाल्ली का नाही तरी सुद्धा ह्याचा एकदम गुणकारी उपाय आहे. लहान पोरांना आपल्या कफ होतो, कफ होतो का नाही, मग ही जी गोळी ना ह्याच्यातली अर्धी गोळी जर लहान पोरांना दिली का नाही तर त्याचा कफ मनाने सुद्धा पातळ होतो. आणि एकदम तुमचा आता काही जणांचा का नाही जुना खोकला असतो, एकदम 8 दिवसाचा असतो किंवा 15 दिवसाचा असतो किंवा राहून राहून त्यांना महिन्या 2 महिन्याला खोकला येत असतो का नाही, त्यांनी तर आवर्जून ही आल्याची गोळी का नाही आवर्जून खायची. एकदम तुमचा खोकला का नाही 5 दिवसात कमी होणार. असे ह्याचा एकदम मस्त असा आहे का नाही आपल्या शरीराला हे का नाही भरपूर असं फायदा येतं. आणि भरपूर आजारांवरती ही चालणारी आल्याची गोळी का नाही एकदम आपल्याला फायदेशीर ठरती. तर चला मंडळी, मग एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी व्हिडिओ कसा काय वाटला का नाही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही आल्याची गोळी का नाही कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.